जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन एकतीस डिसेंबर नाम हे चिरंतर आहे त्याला समाप्ती नाही तेरा कोटी रामनामाच्या जपाच्या समाप्तीच्या दिवशी झालेले निरोपण बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते खरे पाहिले म्हणजे आपण जपाची समाप्ती करतो ती केवळ अज्ञानामुळेच कारण नाम हे चिरंतन आणि काळापलीकडचे आहे त्याचे महात्मे कळायला फार कठीण आहे देवाला अत्यंत प्रिय जर काही असेल तर ते म्हणजे त्याचे नाम ते घेतल्याने तो आपलासा होईल देव नामाशिवाय राहू शकत नाही त्रिवेणी संगम जर कोणता असेल तर तो म्हणजे देव भक्त आणि नाम जिथे देव असेल तिथे भक्त आणि नाम असते आणि जिथे भक्त असतो तिथे नाम आणि देव असतो तुम्ही लोकांनी सेवा फार केली खरोखर जपाची सांगता करून तुम्ही राजाला लाजवी अशा रीतीने उत्सव साजरा केला आता रामाजवळ असे काही मागा की पुन्हा काही हवेसे वाटणार नाही आपण जर काही अगदीच शुल्लक मागितले तर तो हसेल की मी एवढा दाता असताना हे शुल्लक काय मागतात तर आता त्यांच्याजवळ देवा माझे समाधान निरंतर टिकू दे आणि तुझ्या नामाचे प्रेम दे हेच मागणे मागा भगवंताला पूर्ण शरण जाऊन सांगा भगवंता मी हा असा आहे यात सुधारणा होणे माझ्या हाती नाही रामा मी तुझे नाम मरणापर्यंत घेईन तरच जगेन स्त्रियांनी एकच करावे पती देवासमान मानून देहाने त्याचे व्हावे आणि मनाने देवाचे व्हावे प्रपंच हा परमार्थाचा लाभ होण्यासाठी करावा कुठेही गुंतून राहू नये कोणत्याही उपाधीत सापडू नये उपाधिरहित राहण्याचे साधन म्हणजे उपाधिरहित असलेले भगवंताचे नाम सतत नाम घेतल्याने श्रद्धा दृढ होईल आणि नामाची गोडी लागेल जसे पाणी गोठल्यावर बर्फ होतो त्याचप्रमाणे नाम घेतल्याने श्रद्धा घट्ट होते श्रद्धेमुळे देवाला तुम्हाला भेटावेच भेट लागेल तुम्ही अखंड नाम घेत राहा देव तुम्हाला खात्रीने भेटेल याबद्दल शंका बाळगू नका परमार्थ आणि व्यवहार यांची उत्तम सांगड झालावी परमार्थाबद्दल नुसत्या शंका घेत गे, घेऊ नयेत आजच्या या दिवसापासून आपण आपल्या मुलाला जितक्या आपलेपणाने हाक मारतो तितक्या आपलेपणाने देवाला हाक मारा आणि आत्तापर्यंत जितक्या आवडीने भगवंताचे नाम घेतलेत तितक्याच किंवा त्याच्याही पेक्षा जास्त आवडीने आणि निष्ठेने ते घ्या अंतकाळी अगदी सगळ्यात शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे नाम इतके खोल गेले पाहिजे की प्राणाबरोबरच ते बाहेर पडावे असे नाम जो घेतो त्याला देहाच्या सुख दुःखाची जाणीवच राहणार नाही तो आनंदात राहील मला खात्री आहे राम त्यांचे कल्याण करीत बोधवाक्य नामात शेवटचा श्वास जाण्याकरिता आत्तापासून सतत नामात राहण्याचा प्रयत्न करा प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान श्रीराम आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद